आज मी एक नोट बनवून आणले, ती मी थोडीशी वाचतो, कारण मगाशी ओळख झाली देसाई सरांची. देसाई सरांनी मी ओळखलं, पण सरांनी ओळखलं नाही मला. परीक्षेत कॉपी करायची नाही बरं का, <laughs> पण आज पहिल्यांदा कॉपी करतोय. वि. वा. शिरवाडकर सर्वांना माहिती असेल, कुसुमाग्रज यांची कविता कणा आपणाला होती, माहिती आहे, आठवते? ॲटलिस्ट हा शब्द आठवत असेल, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणून. थोडीशी मी माझ्या पद्धतीने अमेंड केले, आता शब्द त्यांचे आणि आमचे कवी पण बघते, भावी कवी विनोदजी माणेकर, विनोदजी नाही विनोदच माणे <laughs> असं. तर दोन शब्द बोलतो. ओळखलं का सर मला शाळेत आला कोणी, ओळखलं का सर मला शाळेत आला कोणी, कपडे होते बऱ्यापैकी, पोट थोडं वाढलेलं आणि दाढी केस पिकलेले, गाव सुटला, बालपण हरवले, होते नव्हते सर्व गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये आठवणी मात्र ताज्या राहिल्या. लग्न करून बायको संगे सर आता लढतो आहे, लग्न करून बायको संगे सर आता लढतो आहे, is was that this चा वापर करून ऑफिसचे दिवस काढतो आहे. आशीर्वाद नको सर मला, खरं सांगतो, आशीर्वाद नको सर मला, फक्त आमच्या भावी पिढीला जपा आणि पाठ टेकून त्यांना फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.